हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? या सर्व चहा घ्यायला. चहा आपला झालेला आहे. नंतर मी दूध तापवायसाठी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि नंतर म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर रात्रीची भाजी थोडी शिल्लक होती, तर ती न फेकता मी त्याचे आज पराठे करणार आहे. तर बघूया तर ते पराठे मी कसे करणार आहे. तर आजी आधी भाजी मी पूर्ण भाजी मी पूर्ण भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये टाकत आहे कणिक. कणिक आपल्याला जशी जशी लागेल तशी त्याप्रमाणे त्यामध्ये टाकायची. आता एक प्लेट कणिक मी त्यामध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये टाकून घेते मीठ. मीठ आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार आपण त्यामध्ये टाकू शकतो. मीठ थोडं कमी टाकायचं, कारण भाजीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं असतं. तर आणि मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये मी ओवा टाकून घेते. ओवा टाकल्याने पराठ्याला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे मी कधीही पराठे करत असेल तर त्यामध्ये ओवा टाकते. आता आपल्याला छान हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी बिलकुलही घालायचं नाही. एक थेंब पण पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं नाही, कारण की जी भाजी आहे त्या भाजी भाजीमुळेच आपला पूर्ण आटा असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्या भाजीमध्येच छान असा घट्टसर असा मऊ गोळा आपल्याला त्याचा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला जर थोडं असं ढिलं वाटत असेल ते मिश्रण, तर आपण त्यामध्ये आणखी कणिक घालून आणखी मळून थोडंसं सैल झालेलं आहे माझ्याकडून, तर त्यामध्ये मी आणखी कणिक टाकलेली आहे. आता पूर्ण त्याचा उंडा भिजवल्यानंतर आता पराठे टाकण्यासाठी आपण तयारी करूया. तर गॅसवरती मी आता आधी तवा ठेवून देते. नंतर आपण पराठ्यांसाठी जो गोळा तयार केलेला आहे तो घेऊयात आणि त्याची एक छोटी असे छान घेतलेला आहे मी. आता पराठा लाटून घेऊया. अशा प्रकारे मी तेल लावायचं आणि अशा प्रकारे छान त्याचा जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही, असा मीडियम साईजचा पराठा मी करते नेहमी, कारण की मला तसाच आवडतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरीसुद्धा भाजी एखादी शिल्लक राहिलेली असेल, वांग्याची भाजी असेल किंवा काशीफळची भाजी असेल, तर ती भाजी न फेकता तर तुम्ही असे पराठे त्याचे करू शकता. खूप छान चव लागते पराठ्यांची आणि तुम्ही वेस्ट पण जात नाही अन्न. तसं तर पराठा आपला छान लाटून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असा मीडियम साईजचा पराठा मी लाटलेला आहे. त्यामध्ये भाजीचे थोडे थोडे कण येतात मध्ये मध्ये लाटताना, तर थोडी हलक्या हाताने लाटायची पराठे की जेणेकरून आपल्या लाटण्याला ते लागणार नाही. आता थोडं तेल सोडते बाजूनी. पराठा आता आपल्या एक साईडनी ऑलमोस्ट झालेला आहे, तर दुसऱ्या साईडनी टाकलेला आहे. आणखी थोडं तेल टाकून घेते. पराठ्यांवरती आपण थोडं साईडनी तेल टाकायचं, त्यामुळे आपला पराठा लुसलुशीत होईल आणि थोडासा क्रंचीनेस येईल त्याला. आणि थोडं हाय फ्लेमवरतीच मी पराठा शेकून घेते, कारण की मला थोडा पराठा असा गरम गरम आणि क्रंची खायलाच आवडतो. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी शेकून घेते नेहमी पराठा. छान होऊन द्यायचा आहे आपल्याला त्याला. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी आणि छान दिसत आहे तो. तर पराठा आपला झालेला आहे. या सर्व पराठा खायला. तर आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी आता भाजी करणार आहे फणसाची.
तर गॅसवरती एक पातेले ठेवून त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये मी तेल आणि थोडी किंचित
तर त्याआधी आपण त्याची पेस्ट वगैरे तयार करून घेऊया. फणस मी कापून घेतलेला आहे, हळद टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला फणसाला फणसाची बारीक काप करून घेतलेले आहे मी. तर फणस आधी त्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडं शिजवून घेऊया आपण. मी थोडं फणस शिजवून घेते आणि नंतरच त्या भाजीला फोडणी घालते. तर अशा प्रकारे आता फणस आपण शिजवायला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आता आपण भाजीसाठी पेस्ट तयार करून घेऊया. तर पेस्टसाठी मी एक कांदा आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आधी कांदा आपण छान कापलेला आहे, तर तो भाजून घेऊया. तेल टाकून घेते मी आणि छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. तर कांदा आपला <clears throat> भाजीसाठी ऑलमोस्ट होत आलेला आहे. छान लालसर भाजून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आणि एका साईड मी फणस पण शिजवायसाठी ठेवून दिलेला आहे. कांदा आपला झालेला आहे. तर आता मी खोबरं टाकून घेतलेलं आहे भाजीसाठी. खोबरं.
खोबरं पण आपल्याला छान लालसर होऊ द्यायचं आहे. खोबरं आपलं छान लालसर भा भाजलेलं आहे. तर आता ते खोबरं आपण काढून घेऊया प्लेटमध्ये आणि गॅस मी बंद केलेला आहे. नंतर आपल्याला लसूण पण घ्यायचं आहे एक गाठा. नंतर मी गरम मसाले भाजून घेते. तर गरम मसाल्यामध्ये मी लवंग, मिरे आणि तेजपान वगैरे घेतलेलं आहे. कर्णफूल पण मी घेतलेलं आहे. तर ते सर्व मी भाजून घेते छान. जेवढं मीडियम आणि थोडंसं मीडियम फ्लेमवरती मी भाजून घेते, कारण की ते जळायला नको, त्यामुळे थोडं तेल थोडं तेल मी त्यावरती टाकलेलं आहे आणि आलटून पलटून भाजून घेत आहे. भाजून घेतल्यानंतर हे पूर्ण मिक्सचर आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. तर पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता भाजीसाठी कढई ठेवलेली आहे. तर आधी कढई छान तापू देऊया आपण. आता त्यामध्ये मी ते तेल टाकून घेते. मी अंदाजे तेल टाकलेलं आहे, कारण की आता सवय झालेली आहे, तरी पण साधारणतः तीन ते चार पोळ्या तेल हे असेल तर तेवढं तेल भाजीला लागतंच. तर तीन ते चार पोळे तेल मी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता छान तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी पाठोपाठच मी जिरं पण टाकून घेते. मोहरी आणि जिरं तळतळल्यानंतर जे पेस्ट केलेली होती ती पेस्ट मी टाकून घेते. तर या पेस्टमध्ये मी लसूण आणि अद्रक पण घेतलेलं आहे. छान पेस्ट आपल्याला होऊन द्यायची आहे. छान लालसर होईपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर आपली पेस्ट लाल तर पेस्ट आपली दहा ते पंधरा मिनिटानंतर छान असे लालसर रंग आलेला आहे, त्याला तपकिरी रंग आलेला आहे. तर आपली पेस्ट झालेली आहे आणि तेल पण बाहेर सुटत आहे. तर आता त्यामध्ये आपण तिखट घालून घेऊया. तिखट हे नवीन आहे आणि थोडं तिखट आहे, तर त्यामुळे मी थोडं दोन चमचे तिखट टाकलेलं आहे. नंतर धना पावडर टाकून घेतलेली आहे, नंतर हळद टाकलेली आहे. आता छान मिक्स करून घेऊया त्याला. आणि नंतर पाणी टाकून घेऊया. आता पाच ते दहा मिनटं आपण त्याला आता पाच ते दहा मिनटं शिजल्यानंतर जे आपण फणस ठेवलेलं होतं ते त्यामध्ये टाकून देऊया आपण आणि छान मिक्सअप करून घेऊया. आणि थोडं गरम पाणी ठेवलेलं होतं मी साईडला, तर तर ते गरम पाणी पण मी थोडं त्यामध्ये टाकून घेते आणि छान भाजी शिजत ठेवते. तर ऑलमोस्ट आपला स्वयंपाक आता आटपत आलेला आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही, तर भाजीला फोडणी दिल्यानंतर साईडला पोळी पण मी पोळ्या पण करून घेते. साईड बाय साईड कन तेल लावून थोडं मी मळून घेते उंडा आणि नंतर पोळ्या करून घेते. बघू शकता तुम्ही, प्रत्येक फील्डमध्ये किंवा प्रत्येक याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की प्रत्येक जॉबला सुट्टी असते, पण housewife चा हा एक असा जॉब आहे की त्याला कधीच सुट्टी नसते आणि बारा तास पण तरीही आपण न थकता आणि कधीही न कंटाळता अगदी नेहमी रोज जोमाने आणि परत नवीन उत्साहाने रोज कामाला लागतो. चला तर मग आता किचनमधली आपली कामं आता आटपत आलेली आहे आणि पोळ्या करून घेतल्यानंतर तर पोळ्या पण आपल्या ऑलमोस्ट होत आलेल्या आहे. तर भाजी आपली रेडी झालेली आहे, त्यामुळे मी कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान फ्लेवर आलेला आहे भाजीला, खूप छान आणि आणि टेक्स्चर पण छान आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असेच व्हिडिओ, सिम्पल आणि सोबर व्हिडिओ, असेच ब्लॉग जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.